नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. प्रमुख बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव: संगमनेर एकशे एक्कावन्न ते तेराशे एकसष्ट, सरासरी सातशे छप्पन्न रुपये. चांदवड पाचशे ते पंधराशे चोवीस, सरासरी नऊशे रुपये. मनमाड तीनशे ते तेराशे सव्वीस, सरासरी अकराशे रुपये. कोपरगाव पाचशे ते बाराशे तीन, सरासरी एक हजार पन्नास रुपये. कोपरगाव पाचशे ते अकराशे पंच्याहत्तर, सरासरी एक हजार साठ रुपये. श्रीरामपूर तीनशे ते बाराशे पंचावन्न, सरासरी एक हजार पन्नास रुपये. पिंपळगाव बसवंत चारशे ते सोळाशे पंचावन्न, सरासरी बाराशे रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा सातशे ते बाराशे पन्नास, सरासरी एक हजार पंचवीस रुपये. भुसावळ एक हजार ते पंधराशे, सरासरी बाराशे रुपये. गंगापूर चारशे ते अकराशे पाच, सरासरी आठशे पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना कांद्याचे बाजारभाव बघायला मिळतील.